पाटील कंस्ट्रक्शन कंपनीवर वनोजा रामभरोसे सरपंच पाचभाई यांचा आरोप. कोरपणा तालुक्यातील वनोजा येथील पाटील कंस्ट्रक्शन कंपनी कसलीही सुविधा ठीक देत नाही आणि नसल्यामुळे या ठिकाणी डांबर प्लॅन असल्यामुळे परिसरातील जनावरे यांच्या पायांना डांबर चिपकत असून नाहक त्रास सहन करावा लागत आहे. अनेक जनावरे ही मृत्युमुखी पावलेत. तेव्हा सदर कंपनीचं संरक्षण भिंत बांधून कंपनीचं संरक्षण करावं. अनेकदा तक्रारी करूनही कंपनी याकडे दुर्लक्ष करत आहे. तेव्हा सदर तत्काळ कंपनीनं लक्ष दिलं नाही तर आंदोलन करण्याचा इशारा वनोजा येथील सरपंच पाचभाई यांनी दिला आहे. वनोजा ग्रामपंचायतच्या हद्दीत ही कंपनी येत असून त्यांना अनेकदा गावाच्या विकासाचं आश्वासन दिले, मात्र गावात कसल्याही प्रकारच्या सोयी सुविधा त्यांनी दिल्या नाहीत. कंपनीने आजपर्यंत कसलीही परवानगी घेतलेली नाही. आपल्या मर्जीने ते आपलं काम चालवित आहे. सदर अशा या कंपनीवरती कारवाई का होत नाही अशी चर्चा परिसरातील नागरिकांमध्ये होते. प्रतिनिधी मनोज गोरेसह AVB Majha, चंद्रपूर.
बोला ना.
दिलीप दिलीप रामचंद्र पाचभाई, ग्रामपंचायत सरपंच वनोजा यांच्याकडून मी माझ्याकडून जी पाटील कंट्रक्शन कंपनी आहे या कंपनीने जवळपास पाच वर्ष होऊन गावासाठी कोणताही प्रकारचा किंवा रोड असो किंवा गेट असो हे काम केलेलं नाही. आणि हा डांबर प्लॅन जो आहे या प्रदूषणामुळे शेतकरी हवालदिल आहे आणि हे डांबर जे खाली पडलेलं आहे याच्यामुळं जनावरांचासुद्धा दहा वीस जनावरांचा मृत्यू झालेला आहे. तर हे तात्काळ कंपनीने आपल्या स ग्रामपंचायत वतीनं तहसील कार्यामध्ये वारंवार निवेदन देऊनसुद्धा दखल घेतली नाही. त्याकरिता आता माझा विचार आहे का हे जर काम पूर्ण झालं नसेल तर आंदोलनाचा इशारा देण्यात आला.
ग्रामपंचायतनं तुम्ही एन ओ सी दिली आहे का?
नाही दिली आहे.
पण तुमचं तुमच्या एन ओ सी बदल.
ते पहिले ह्या माझ्या कार्यकाळाच्या अगोदर जे एन ओ सी दिली होती फक्त तिकडल्या याची दिली होती, जे आता ते खदान आहे दगडा आहे तिथं दिली होती. पण ह्या डांबर प्लॅनची अजूनही एन ओ सी द्यायची आहे. त्यांना माझ्याकडे आणून दिले होते पुरावे, पण ते गेटचं काम करून देतो म्हणून ते अपूर्ण केलेलं आहे, अजून करून दिलेलं नाही आहे.
हो.